तेव्हा बाराशेच गेली असती, उलटी जास्त गेली असती तेव्हा सतराशे अठराशे रुपये विकली तेव्हा कांदा.
बरोबर आहे.
आता बाराशे देऊन चारशे रुपयाला तोटा आहे.
बरोबर.
महिन्यात मार्केट वाढत राहते, या महिन्यात कमी झाले.
जूनमध्ये बरं होतं मार्केट. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सतरा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज आवकेत थोडी वाढ आहे. दोन शेड पॅक होऊन बाकी उर्वरित ट्रॅक्टरच्या जवळपास चार लाईनी लागले. आज सहाशे ते सातशेमध्ये आवक आहे मित्रांनो सकाळची. बघू बाजारभावात काही बदल आहे का. मित्रांनो, दररोज बाजारभावात बदल होत आहे आणि जास्त करून जास्त बदल नाही, परंतु थोडा थोडा बदल होऊ राहिला. तर बाजारभाव जाणून घेऊ. गोल्टा क्वालिटीचे, मीडियम क्वालिटीचे, मोठ्या साईजमध्ये सुपर क्वालिटीचे काय बाजारभाव चालले ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपच्या बाजारभावात बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येऊन जातील. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे काय बाजारभाव निघाले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर तुम्हाला पिकअपचा पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटी सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. पहिला ना की मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता, कलरफुल गोल्ट आहे. कोसवनचा कांदा आहे गोल्टी. काय भाव गेली दादा? एक हजार दोन रुपये. गोल्टा साईज आहे, एक हजार दोन रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा? कोसवनचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. हा गावठीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये गावठी माल आहे, कोकणी माल आहे. काय भाव गेला? अकराशे एक रुपये, एक हजार एकशे एक रुपये, अकरा एक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकराशे एक रुपये झाला. सुरगाणा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कलरफुल माल आहे. क्वालिटी मीडियम साईजमध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? चौदाशे. कुठले आहे दादा कांदा? कुठला आहे? अर्जुन सागरचा कांदा आहे. ठीक आहे, चौदाशे एक रुपये. काय भाव गेला माऊल्या? बाराशे पंधरा रुपये, एक हजार दोनशे पंधरा.
कृष्णा निखिल मार्केट.
शिरसगाव, बाराशे पंधरा रुपये. कांद्याला ट्रॅक्टरमधला कांदा काय भाव गेले काका? तेराशे चौसष्ट. कुठला आपला कांदा? जवळ कवनीचा कांदा आहे, तेराशे चौसष्ट रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो ॲव्हरेजमध्ये. काय भाव गेली दादा गोल्टी? सहाशे ऐंशी रुपये. कुठली दादा गोल्टी? कुठली? ठीक, खेडगावची गोल्टी सहाशे ऐंशी रुपये. ठीक. ही काय गेली दादा? आठशे छप्पन रुपये. कुठली दादा गोल्टी? आयरगावचे. ठीक आहे. काय भाव गेले? सहाशे एक रुपये. रिजेक्शन आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक, सहाशे एक रुपये.
मीडियम क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. काय भाव गेले? सोळाशे पाच रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे पंचावन्न रुपये. कुठले काका कांदे? सोनजामचा कांदा आहे, सोळाशे पंचावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक. माऊली किती गेलो हा? तेराशे तेराशे गेला का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? तीसगावचा कांदा आहे, तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. दादा किती गेला?
बाराशे सहा रुपये.
बाराशे सहा. कुठला आहे आपला कांदा?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत त्याचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, बाराशे सहा रुपये. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले माऊली?
नऊशे पंच्याण्णव.
नऊशे हजारला पाच कमी राहिले. ठीक आहे, नऊशे पंच्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता, तळेगावची गोल्टी मित्रांनो, सुपर साईज आहे, सुपर कलर मध्ये. बियाणं कोणतं होतं दादा हे?
प्रसाद गुलाब.
प्रसाद गुलाबी. माऊली काय भाव गेली गोल्टी? एक हजार तीस. गोल्टा साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार तीस रुपये. चिंचखेडचे आहे का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. हो काका काय भाव गेले सांगा?
तेरा छत्तीस.
तेराशे छत्तीस रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार तीनशे छत्तीस रुपये. कुठले काका?
आहे का?
आहे रे का? बियाणं कोणतं आहे आपलं?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे. कसं काय निघू राहिले कांदे चाळीमधून?
चाळीतून चांगले निघू राहिले, पण मार्केट कशी केली?
मार्केटनी म्हणजे मार्केटने नाराज केलं बा.
मार्केट नाही नाराज केलं.
ठीक, बरोबर आहे.
आजपर्यंत पंधराशे कमी केला नव्हता.
आता तेराशे आणि बाराशे जायला लागले कांदे. काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट?
मार्केट काय वाढणार आहे आता श्रावणला पहिला मार्केट.
ठीक, ओके, धन्यवाद. काका काय भाव गेले होय? सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, सुपर कलर सुपर साईज मध्ये कांदा आहे, डार्क कलर मध्ये. क्वालिटा आठशे रुपये. ठीक, आठशे कसं केलं नेमक्यात? आठशे दोन चारशे, बरं ठीक आहे. आठशे रुपये गोल्टी गेली, चारशे रुपये गोल्टीची ते खात गेली. ठीक. हा पण गोल्टा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कलरफुल आहे गोल्टा. क्वालिटी बघू शकता, पाडगनचा गोल्टा आहे. काय गेला?
एक हजार चौसष्ट.
एक हजार चौसष्ट रुपये. कुठले आहे दादा?
पाडगण.
तालुका? कळवण. कळवण तालुका. ठीक. कोकणी माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, डबल पत्ती, कलरफुल कलर बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे. काय भाव गेला माऊली आज? सतराशे एकतीस रुपये. खुश आहे का बाजार भावात का कमी झाली बाजार? याच्या आधी काय भाव जायचे आपले? याच्या आधी काय भाव जायचे मागच्या टाइम? तेवीसशे चोवीसशे जायचे. ठीक आहे, म्हणजे या भावात तुम्हाला परवडत नाही भाव आता. ठीक आहे, सतराशे पण चांगला गेला तरी इतर बाजारापेक्षा. ठीक. काका काय भाव गेले हो? अठराशे एक्कावन्न रुपये, साडे अठराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये हायेस्ट क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी, अठराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मधला आहे.
हां, नाही नाही, पाच जिमजा.
बियाणं कोणतं आहे काकायचं? जिंजाल का जिमजा?
जिमजा जिमजा जिमजा.
ठीक आहे. कुठले आपण? मांगी तुंगी. ओके.
मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो. काय भाव गेला?
चौदाशे.
चौदाशे रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तेराशे रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. तेराशे रुपये झाला हा कांदा ॲव्हरेजमध्ये. मुखेडचा कांदा आहे. मुखेडच ना भाऊ?
तेराशे पस्तीस.
तेराशे पस्तीस रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे पस्तीस रुपये. कुठले आहे दादा?
दाताने वाले.
तात्याची. किती गेला हो? काय भाव गेला? तेरा बहात्तर रुपये, पावणे चौदा जवळपास. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. सराड तालुका सुरगाणा. दादा किती गेली गोल्टी? नऊशे अकरा रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये वारे कोकणी गोल्टी. काय भाव गेले हो काका? किती भाव?
बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये, साडे बाराशे रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय वाटतं काका, परवडतंय का या भावात? काय वाटतं सर? बारा साडेबारा ते ते काढल्या काढल्या जात होते कांदे. ठीक आहे, साडेबाराशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. बाराशे बावन्न रुपये. उंबरखेडचा कांदा आहे, निरगुड्यांचा कांदा आहे. Top quality, super quality. Quality बघू शकता मित्रांनो, हायेस्ट रेटमध्ये गेलाय हा कांदा. टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कारसूळ. काय भाव गेले काका आज? दोन हजार साठ. दोन हजार साठ रुपये, टू थाउजंड सिक्स्टी रुपीज आतापर्यंतचा आजचा हायेस्ट मित्रांनो, दोन हजार साठ रुपये. कारसूळचा आहे ना आपला कांदा? निफाड तालुक्यातलाच आहे भाऊ, निफाड तालुक्यातलाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, हायेस्ट रेट दोन हजार साठ. बियाणं कोणतं आहे दादा याचं? रेड फोरचं आहे, दाखवा. दोन हजार साठ रुपये.
एक हजार सव्वीस रुपये.
एक हजार सव्वीस रुपये गोल्टा साईज आहे मित्रांनो, एक हजार सव्वीस. क्वालिटी चांगली आहे मीडियम साईज मध्ये. कुठले आहे दादा? कारसूळचे. माऊली किती गेले? हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे.
गेला बरं का दोन हजार साठ.
किती गेला आपला? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे सत्तर रुपये गेला. कुठले आहे दादा? बोपेगाव. ओके मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून जाणून घेऊ काय बाजारभाव चालले आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. गोल्टा क्वालिटी, कलर फुल माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघले काका?
बाराशे रुपये गेले.
बाराशे रुपये गोल्टा. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
सारोळे खुर्द.
याचं बियाणं कोणतं होतं?
आंबर फाय जी.
ठीक आहे, आंबरचं बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे रुपये. गोल्टी काय गेली माऊली?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी रुपये. कुठली गोल्टी? ठीक आहे माऊली, काय भाव गेले आपले? किती गेले? तेराशे अकरा रुपये. हा पण गोल्टा साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, गोल्टा मीडियम मिक्स, तेराशे अकरा रुपये. कुठला आहे कांदा? तुमचा नाही. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार दोनशे बावन्न रुपये, बारा बावन्न रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? पालखेड बांधारा. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हा कांदा, ट्रॅक्टर मधला आहे, छोट्या ट्रॅक्टर मधला. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. किती गेला माऊली?
पंधरा
साडे पंधरा रुपये. कुठला का कांदा?
खेडगाव.
खेडगावचा कांदा आहे, पंधराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं काका?
नाही आयडिया आपल्याला.
घरचे. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, सगळा साठ पासष्ट प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, पिकअप मधला मोठ्या साईज मध्ये जम्बो माल आहे. काय भाव गेला? चौदाशे ऐंशी रुपये. कुठला आता कांदा? ठीक. क्वालिटी मित्रांनो बारीक मध्ये सातशे पंचवीस रुपये, सव्वा सातशे रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सव्वा सातशे. कुठली दादा गोल्टी? चितेगाव. काका गोल्टी किती?
अकराशे पंचावन्न.
एक हजार पंचावन्न आहे, एक हजार पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? सावरगावचे. बियाणं कोणतं होतं काके?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे, एक हजार पंचावन्न रुपये. काय हो गेला माऊल्या?
चौदाशे रुपये गेला.
चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय कुठला आहे आता कांदा?
दोन हजार रुपये गेलेला कांदा आज चौदाशे रुपये गेला आहे.
सहाशे रुपयाचा फरक पडला मार्केटमध्ये. याच्या आधी कधी आणला होता?
आत्ता वीस एक दिवस झाले.
ठीक आहे. कुठले आपण?
खानगाव थडी.
बियाणं कोणतं यायचं?
पंचगंगा आहे.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. माऊली किती गेले आज? काय भाव गेले?
बारा एक्कावन्न
साडेबाराशे रुपये. काय वाटतं मार्केटची काय परिस्थिती आजची?
आला की
हालच आहे. काय वाटतं का नाही, वाढेल का नाही मार्केट?
काल आठ दिवसापूर्वी जो माल सतराशे रुपये गेला तो काल बाराशेच रुपये गेला.
हा ना, चारशे पाचशे रुपयाचा फरक पडू राहिला मार्केटमध्ये.
आज बाराशे.
पण काय वाटतं तुम्हाला एकंदरीत वाढायला पाहिजे मार्केट का नाही?
मार्केट वाढायला पाहिजे, पण आता त्याला विलाजच नाही काय आपला.
हा ना, हालाकीचे दिवस आले शेतकऱ्यांना.
या महिन्यात मार्केट वाढत राहते, या महिन्यात कमी झाले.
जून मध्ये बरं होतं मार्केट. ठीक. मित्रांनो ॲव्हरेज माल हा, क्वालिटी बघू शकता कांद्याची ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये. काय बघायला? बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा कांदा? वडाळी भोईचा कांदा आहे, बाराशे साठ रुपये. हा डबल पत्ती मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. काका काय भाव गेले हो? किती काय? चौदा. किती दादा? तेराशे नव्वद रुपये. ठीक. काय भाव गेले दादा आज?
चौदाशे रुपये, चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये गेला हा कांदा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी चांगली, कलरफुल माल आहे. काय परिस्थिती भाऊ आज मार्केटची? काय परिस्थिती?
शंभर पण कमी झालंय कालपेक्षा.
कालपेक्षा शंभरनी परत कमी गेला आज. ठीक आहे. काय वाटतं वाढायला पाहिजे की नाही मार्केट?
मग वाढायला पाहिजे ना.
काही वाढेल का नाही मार्केट? काय वाटतं?
काय व्यापारी तर नाही म्हणून राहिले.
वाढायला पाहिजे, कारण शेतकऱ्याचा सगळा भांडवलाचा टाइम आहे. ठीक आहे, चालेल चला. पिंपरीचा माल आहे मित्रांनो, चौदाशे ऐंशी रुपये. आज तेराशे एक रुपये गेला. कुठला आपला कांदा? कुठला आहे? रानवडचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे एक रुपये गेला. ठीक आहे, धन्यवाद. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे, सगळा पासष्ट सत्तर प्लस साईज आहे कांद्याची. काय भाव गेला?
पंधराशे.
काटा कुठला आहे?
पंधराशे रुपये. कुठला आता कांदा? कुठला का? करंजखेडचा कांदा आहे. ठीक आहे, करंजखेडचा कांदा आहे, पंधराशे रुपये झाला. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची.
सत्तर.
बाराशे सत्तर रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
कुर्नोली.
कुर्नोलीचा कांदा आहे, बाराशे सत्तर. भाऊ, काय परवडतंय काय भावात तुम्हाला?
काय परवडत? नापीड चालू होणार होते ते झालंय नाही.
हा.
काय ठेवले त्याच्या त्याच्या तर काही ते- ते नाही. ताजे ताजे विक, काहीच उपयोग झाला नाही.
दोन महिने ठेवून काही उपयोग झाला नाही. तेव्हा पण बाराशे गेले असते.
तेव्हा बाराशेच गेले असते, उलटे जास्त गेले असते. तेव्हा सतराशे अठराशे रुपये विकली तेव्हा कांदा.
बरोबर आहे.
आता बाराशे देऊन चारशे रुपयाला तोटा आहे.
बरोबर. मार्केट वाढायला पाहिजे भाऊ आता काहीतरी.
वाढाय पाहिजे, पण आता काय.
खराब व्हायला सुरुवात झाली कांदे.
नाही, एवढे नाही, पण मग झाली सुरुवात आता.
ठीक आहे, हा, वातावरणात बदल आहे त्याच्यामुळे.
वातावरणात गारवा आहे ना.
ठीक आहे, चालेल.